नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खरीप पीक विमा 2023च्या अर्ज दुरुस्तीच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच पद्धतीची नवनवीन माहिती आपल्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचत राहणार आहे.
पोहोचत राहणार आहे.
खरीप हंगाम 2023 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा योजनेअंतर्गत सहभाग नोंदवण्यात सुद्धा आलेला होता. 1 कोटी 70 लाखांपेक्षा जास्त पॉलिसीज या ठिकाणी क्रिएट करण्यात आलेल्या होत्या आणि या पॉलिसीज क्रिएट करत असताना शेतकऱ्यांच्या माध्यमातून या पीक विमा योजनेमध्ये अर्ज भरत असताना मोठ्या प्रमाणात चुकीच्या पद्धतीने अर्ज भरण्यात आले आहेत की ज्यामध्ये आधार कार्डवरील नाव वेगळं असेल किंवा सातबाऱ्यावरील नाव वेगळं असेल, याचबरोबर सामायिक जे काही क्षेत्र आहे, पीक विमा असेल किंवा लँड रेकॉर्ड व्यतिरिक्त जे काही नावं आहेत त्या नावामध्ये आणि आधार कार्डवरील नावामध्ये पीक विमा भरलेल्या नावामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत असेल किंवा जे काही कागदपत्र अपलोड करण्यात आलेली आहे तर ती चुकीच्या किंवा सदोष आपण ज्याला म्हणू शकू तर त्या पद्धतीने अपलोड करण्यात आलेली असतील किंवा CSC सेंटरच्या माध्यमातून काही चुका करण्यात आलेल्या असतील तर त्या चुकांच्या माध्यमातून किंवा ज्या चुकांमध्ये चुकीच्या पद्धतीने अपलोड करण्यात आलेले सातबारा किंवा दुसऱ्या गटाचा अपलोड करण्यात आलेला सातबारा, याचबरोबर सामायिक क्षेत्रामध्ये NOCचं अपलोड न करणं, पीक पेरा वेगळ्या पिकाचा अपलोड करणं किंवा पीक विमा वेगळ्याच पिकाचा भरून देणं, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या दुरुस्त्या या पीक विमा पॉलिसीमध्ये दिसून आलेल्या होत्या. मित्रांनो, एकंदरीत आपण जर बघितलं तर पीक विमा योजनेअंतर्गत ही एक योजना राबवत असताना क्रॉप कॅलेंडर असतं, त्याच्यानुसार पीक विमा योजनेच्या अंतर्गत या पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी भरलेले जे काही अर्ज आहेत तर ते तपासणी करून तात्काळ त्या शेतकऱ्यांना अर्जाची दुरुस्ती करायला सांगण्याची मुभा देते. त्यासाठी त्यांना कालावधी दिलेला असतो आणि अशा प्रकारचा कालावधी झाल्यानंतर त्या पीक विमा पॉलिसी चेक केल्यानंतर पुढे शेतकऱ्यांची पॉलिसी एक्सेप्ट केली जाते किंवा जर त्यामध्ये जर काही दोष आपल्याला दिसतील किंवा दोष त्यांना काही जर आढळले, पॉलिसी जर एक्सेप्ट नसेल तर तिला रिजेक्ट सुद्धा त्या ठिकाणी केलं जातं आणि याच्यामध्ये जर काही दुरुस्ती असेल तर ती पॉलिसी रिव्हर्ट त्या ठिकाणी करून दिली जाते. परंतु त्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारच्या बाबीवरती अंमलबजावणी न करता शेतकऱ्यांचा आता अंतिम पीक विमा वाटणीच्या पीक व या पीक विमा वाटणीच्या वेळेला या ठिकाणी आता पॉलिसी रिव्हर्ट करण्यात किंवा पाठवण्यात येत आहेत. त्यासाठी ज्या शेतकऱ्यांच्या पॉलिसीमध्ये दोष असतील त्या शेतकऱ्यामध्ये सातबारा चुकीचा असेल किंवा सातबारा अस्पष्ट असेल किंवा सातबाऱ्यावरील नाव आणि आधार कार्ड नावामध्ये काहीतरी दुरुस्ती असेल किंवा सामाजिक क्षेत्र जे काही आहे तर तिची सहमत नसेल, अशा प्रकारचे जर काही दोष असतील तर ते दोष सुधारण्यासाठी 7 दिवसाची मुदत देऊन या पॉलिसी रिव्हर्ट पाठवण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांना त्यांच्या संदर्भातील SMS द्वारे माहिती कळवण्यात आलेली आहे. जर आपण बघितलं तर CSC वरून पीक विमा भरलेला असेल तर आपण ज्या CSC धारकाकडे पीक विमा भरलेला आहे त्या CSC धारकाकडे आपल्याला भेट द्यायची आणि आपल्या पॉलिसीमध्ये जो काही आपल्याला त्रुटी सांगण्यात आलेली आहे जी काही कागदपत्रे त्रुटी सांगण्यात आलेली असेल ती त्रुटी त्यांच्या माध्यमातून दुरुस्त करायची. आपण जर स्वतः पीक विमा भरलेला असेल तर आपल्या स्वतःच्या अकाउंटला लॉग इन करून त्या ठिकाणी जर काही त्रुटी असेल तर ती त्रुटी दुरुस्त करायची. परंतु मित्रांनो, एकंदरीत आपण जर बघितलं तर 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेच्या माध्यमातून पीक विमा भरत असताना शेतकऱ्याला कागदपत्र अपलोड करण्यासाठी खर्च, इतर खर्च, सर्व खर्च आणि आता शेवटी नुकसान होऊन सुद्धा पीक विमा मिळवण्याच्या कालावधीमध्ये अशा प्रकारचा आता त्रुटीमध्ये पुन्हा एकदा CSC धारकाकडे भेट द्यायची आहे. बरेच सारे CSC धारक दुकान बंद करून, कारण आता त्यांचे सीझन नाही तर ते दुकान बंद करून कोणी फिरायला गेलेले आहेत, कोणी देवदर्शनाला गेलेले आहेत, तर कोणी शेतीच्या कामामध्ये त्या ठिकाणी गुंतलेले आहेत. तर त्यावेळेस त्यांची आणि शेतकऱ्यांची या ठिकाणी भेट होणं थोडीफार अशक्य या ठिकाणी वाटते आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकतो. आणि आता पुन्हा एकदा जर पॉलिसीच्या अंतर्गत घ्यायचं असेल तर पुन्हा एकदा त्याला खर्च करावा लागणार आहे. हा खर्च केल्यानंतर पुन्हा पीक विमा योजनेच्या अंतर्गत तो पीक विमासाठी पात्र होतोय का हे देखील माहीत नाहीये. आणि असा खर्च करून जर नाहक लूट होत असेल तर हा देखील पीक विमा योजनेच्या अंतर्गत या पीक विमा कंपनीकडून चालवलेला एक मनमानी कारभार आहे यावरती आपण म्हणू शकतो. याच्यावर देखील शासनाच्या माध्यमातून गंभीर अशी दखल घेऊन अशा कंपन्यांना पेनल्टी मारणं किंवा अशा कंपन्यांवरती काहीतरी कायदेशीर कार्यवाही करणं हे देखील या ठिकाणी गरजेचं आहे. तुम्हाला जर SMS आलेला असेल आणि तुम्ही जर दुरुस्ती करू शकत असाल तर पटकन दुरुस्ती करून घ्या, कारण जेणेकरून 5 तारखेच्या आतमध्ये, 5 जूनच्या आतमध्ये आपल्याला या ठिकाणी जरी डेडलाईन दिलेली नसली तरी आपल्याला त्यांच्या दुरुस्त्या करून घ्यायच्या, जेणेकरून जो काही वाटप सुरू होणार आहे तर तो लवकरच होणार आहे. परंतु दुरुस्ती केल्यानंतर सुद्धा पीक विमा मिळेलच ही कुठल्याही प्रकारची खात्री तुम्हाला कोणी देणार नाही. मात्र पीक विमा जर मंजूर होत असेल आणि पीक विमा जर मिळणार असेल तर तुम्हाला ही दुरुस्ती केल्याशिवाय मात्र पीक विमा मिळणार नाही मित्रांनो. मित्रांनो, अशा पद्धतीनं जर आपल्याला काही SMS आलेला असेल, विमा कंपन्यांच्या माध्यमातून असेल किंवा किंवा पीक विमाच्या माध्यमातून आलेला असेल तर त्याला इग्नोर न करता, त्याच्यावरती दुर्लक्ष न करता पटकन आपल्या ज्या CSC सेंटरवरती तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या CSC सेंटरवरती जाऊन दखल घ्यायची आणि जर काही त्रुटी असतील तर त्यांची पूर्तता करून द्यायची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांना की ज्यांना SMS प्राप्त झालेला आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.